काय मागितलं शनिदेवाकडे?
चांगली बायको भेटून दे, आता काय लगीनच बाकी सगळं झालं.
चांगली बायको भेटून द्या ती.
आला तर डिस्काउंट म्हणजे एकावर एक चड्डी फ्री.
रा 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 मला पण गाणी बोलायला लागेल एखाद दुसरा. माझा आवाज ब्लॉगचा अनसबस्क्राईब करून टाकतील माझा आवाज ऐकल्यावर. शकतेस तू आणि एवढं वडापाव ठेवला आणि काय राक्षस बिक्षस दिसलो का काय मी? हा, वाटतं असं वाटतं की आपण शनी शिंगणापूरला आलोय आणि कोकणात असेच पूल असतात छोटे छोटे आणि असे नारळाचे झाडं आणि पाणी वगैरे, फुल कोकणातला फील देतोय मंडळी ना.
वरून पुष्पवृष्टी करण्यासाठी मी हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी केली.
मस्त, वा.
त्यात माझे स्व भक्तांना चहा मोफत असतो, पार्किंग मोफत आहे, आंघोळीसाठी भगवी लुंगी, पाणी सर्व काही मोफत आहे.
हॅलो मंडळी, good morning, have a lovely day, welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Adesh Patil Vlogs. तर मंडळी, खूप दिवस झाले आपण ब्लॉग काढला नव्हता. आज खूप दिवसानंतर ब्लॉग म्हणजे ॲक्च्युली चाललो आम्ही पनवेलला, आमचं एक काम आहे तिकडे, पण एक रस्त्यात शनी मंदिर आहे, प्रति शनी मंदिर म्हणतात, ते तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करेल. आणि बघूया अजून काय काय होतं ब्लॉगमध्ये. म्हटलं सुरुवात करूया. आणि आता आपण कल्याणमध्ये आहोत आणि अशी काशी ट्रॅफिक आहे आणि खूप दिवसानंतर आपण बाईकवर चाललोय, कारण बाईक आपली उभीच होती भरपूर दिवस, बी एम डब्ल्यू आपली. सो तिच्यावर आपण चाललेलो आहोत आणि आपल्या सोबत आहेत दीपेश भाऊ, जे की बिझी आहेत कॉलवर. आणि वेळेस तो आता भेटूया आपण डायरेक्ट पुढे. आता गॅपमधून काढायचे, सो भेटूया डायरेक्ट पुढे. चलो.
तुम्ही बघू शकता मंडळी, आवाज येतोय का नाही माहिती नाही, पण आदेश भाऊला इथेच घाम फुटलेला आहे ट्रॅफिक बघून.
घाम फुटला. हे ट्रॅफिक किती आहे इथं, कधीपासून हिलत नाही ट्रॅफिक, आता हिलायला लागली ट्रॅफिक. अशी परिस्थिती आहे मंडळी आमची. थोडं प्रे करा आमची ट्रॅफिक सुटून द्या लवकर. सो मंडळी, आपल्याला शनी मंदिरला जायचंय ना, तर आम्ही हा रस्त्याने आलो जो नेवाली फाट्यावरून आपण सरळ आलो. त्याच्यानंतर मग आपण हा बघा इथून पाच किलोमीटर असा बोर्ड भेटे भेटेल तुम्हाला आणि आता इकडून जायचंय. सो चला, ते आता आम्ही जातच आहोत. आणि काय दीपेश,
तुम्हाला तो पहिला दिसतोय मलंगगड आहे हा वाला, त्या बाजूला टावली
तो मलंगगड आणि तो तावलीगड हे तुम्हाला इथून बघायला मिळतील हे बघा. आणि खूप सुंदर मजा येते मंडळी, कारण पूर्ण निसर्गाने भरलेलं आहे इकडे सगळं आणि विथ बाईक मजाच वेगळी आहे. काय
Any fear. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe trying.
So मंडळी, आम्ही पोचलेलो आहोत शनी मंदिराच्या इकडे आणि मला इकडची प्लेस अशी माहीत पडली की इकडच्या लोकांनी मला डी एम केले होते की आमच्याकडं म्हणजे हिडन म्हणजे प्रति शनी मंदिर म्हणतात त्याला, ते आमच्याकडं आहे. म्हणजे कोणी वगैरेच्या पोरांनी, आपण कुठला फाटा तो नेवाली फाटा वगैरेच्या पोरांनी एकाने मला डी एम केलं होतं की आमच्याकडं प्रति शनी मंदिर आहे, ते पण तुम्ही कधीतरी कव्हर करा ब्लॉगमध्ये.
नेवाली.
सो आता आपण पनवेलला चाललो आहे, तर म्हटलं हा कव्हर करूया. तर अशा ठिकाणी आम्ही पोचलेलो आहोत आणि फार सुंदर परिसर आहे बघा मंडळी. एंट्रीज बघा कशी, गेट एकदम सुंदर गेट आहे बघा असा काहीसा. एंट्री केला केलाच सुंदर परिसर आहे मंडळी इकडे बघा.
सगळ्यांनी क्लीन एकदम, म्हणजे झाडाचा कचरा आहे म्हणून तसं वाटतंय. आणि समोर आपल्या शनिदेवांचे आपले दर्शन घेणारच आहोत आपण पुढे जाऊन. इकडनं आपण आल्यानंतर लगेच आपल्याला समोरच, तसं इकडनं पण रस्ता आहे आणि समोरच आपल्या शनी महा शनी महाराजांचं दर्शन घ्यायला भेटेल. आणि फार सुंदर आणि खरोखर मंडळी प्रति शनी मंदिर म्हणजे हुबेहूब शनी मंदिरासारखंच आहे. कुठे झाला?
घंटा सांगतो ना आलो.
अच्छा, घंटा वाजवायला आला. मी बरोबर इकडे कुठं उलटा झाला. सो प्रॉपर म्हणजे तुम्ही जर श- इकडे गेला असेल शनी शिंगणापूरला तर सेम टू सेम तसाच आहे. आणि खूप भारी वाटते, असं वाटतं की आपण शनी शिंगणापूरला आलो आहे. आणि खरंच प्रति शनी मंदिर म्हणून बोलायला काय हरकतच नाही आहे त्याला, कारण हुबेहूब शनी मंदिरासारखंच आहे ते. प्रॉपर आपला दीपेश भाऊ दर्शन घेतोय. दीपेश, शनिदेवाकडे काय मागितलं तुम्ही? इकडे ना, काय मागितलं शनिदेवाकडे?
चांगली बायको भेटून आता काय लगीनच बाकी सगळं झालं.
चांगली बायको भेटून दे. दीपेशची आई काकू बघताय ना तुम्ही? हे प्लेस पण इकडचा खूप सुंदर आहे. आणि जसं तुमचं शनी महाराजांचं दर्शन झाल्यानंतर समोरच इकडं आपले संकटमोचन बजरंगबलींचं मंदिरसुद्धा, आपण त्यांचं सुद्धा दर्शन घेऊयात. आणि बजरंगबलीची ना तुम्हाला मूर्ती सांगतो, खूप मोठी आहे, म्हणजे लाईक माझी हाईट साय माझ्यापेक्षा पण मोठी आहे. ती कॅमेरामध्ये जज करते की नाही माहिती नाही, पण खूप मोठी आहे. आणि तुम्हाला ती मूर्तीसुद्धा दाखवतो आणि उभी मूर्ती आहे म- बजरंगबलींची, ती पण तुम्हाला दाखवतो. चला. आणि मंडळी बघा तुम्ही मूर्ती, खूप सुंदर मूर्ती आहे म्हणजे बजरंगबलींची, उभीच्या उभी. आणि संकटमोचन आपले बजरंगबली. आणि महाराजांचं दर्शन झालं, बजरंगबलीचं दर्शन झालं. आता आपण इकडचा परिसर तुम्हाला दाखवतो, कारण फुल नेचर आहे बघा मंडळी. आणि क्लायमेट पण आज खतरनाक आहे, म्हणून आम्ही बाईक आणली आणि आम्ही फोर व्हीलरला थोडं इग्नोर केलं, because खूप दिवस झाले बाईकवर फिरलो पण नव्हतो. फोर व्हीलर फुल कंटाळा येतो. आणि म्हटलं आज क्लायमेट पावसाचा दिसत नाही, असं म्हटलं आपण आज बाईकवर जाऊया, because of हा क्लायमेट आपल्याला बघायला मिळाला. आणि इकडचा असा काहीसा परिसर आहे. आणि तसंच हा बघा इकडे हा फुल मला कोकणातली वाईब्स देतोय मंडळी. जे कोकणात जे गेले असेल त्यांना नक्की समजत असेल की कोकणात असेच पूल असतात छोटे छोटे आणि असे नारळाचे झाडं आणि पाणी वगैरे, फुल कोकणातला फील देतोय मंडळी ना. ज्यांना ज्यांना कोकणातला फील आला त्यांनी नक्की कमेंट करून सांगा, आणि ज्यांना गोव्याचा फील आला त्यांनी पण कमेंट करून सांगा. पण गोव्याला नदी नसतं, समुद्र असतो, हा असा कोकणात असतो.
सो मंडळी, आपण अ, ज्या प्लेसवर आता आहोत तिकडचे संस्थापक ज्यांनी हे सगळं उभारलं त्यांच्याशी आपण दोन शब्द त्यांची बाईट घेणार आहोत. बोला काका.
मी बळीराम राणे, मुक्काम ब्राह्मण करोले, पोस्ट श्री मलंगगड, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे. मी माझ्या शेतावर एक शनेश्वर संस्थान उभं केलेलं आहे. मी शनी शिंगणापूरला गेले वीस ते पंचवीस वर्षे जात होतो, जात आहे. पण पण माझ्या मनात अशी एक संकल्पना आली की मी माझ्या शेतावर एक शनेश्वर संस्थान उभं करूया. मी माझ्या घरातल्या कुटुंबाला विचारलं आणि मी माझ्या कार्यक्रमाला सुरुवात केली. दोन हजार सातला मी कार्यक्रम मंदिराला बांधकामाला सुरुवात केली. हळूहळू बांधकाम होत गेलं, त्याला दोन तीन वर्ष लागली. दोन हजार दहाला अखेर ते पूर्ण झालं आणि मार्चच्या बावीस, तेवीस आणि चोवीस असा तीन दिवस कार्यक्रम लगातार मी साजरी केला. कार्यक्रमाला खूप गर्दी होती, खूप लोक होते. शनिदेवाच्या वरून पुष्पवृष्टी करण्यासाठी मी हेलिकॉप्टरद्वारे पुष्पवृष्टी केली.
मस्त, वा.
त्यात माझे स्व स्वतः वडील बसले होते, एक साधू बसले होते आणि अशा प्रकारे मोठ्या उत्साहात उत्सव साजरा झाला. आणि त्याचप्रमाणे मी बाबासाहेब पुरंदरेंना सुद्धा देखील आणले होते. तसेच हळूहळू मंदिर हे प्रसिद्ध होत गेले. कल्याण, अंबरनाथ, उल्हासनगर, बदलापूर, डोंबिवली, पनवेल संपूर्ण परिसरातली शनिभक्त येतात आणि मी शनिवारी खूप मोठ्या संख्येने लोक दर्शनासाठी येतात. इथे शनिवारी सर्व शनिभक्तांना चहा मोफत असतो, पार्किंग मोफत आहे, आंघोळीसाठी भगवी लुंगी, पाणी सर्व काही मोफत आहे आणि इथे निसर्गरम्य ठिकाणी असं एक शनेश्वर संस्थान आहे.
मस्त काका, खरंच काका मी काकांचं ध- कौतुक केलं की बऱ्याचशा लोकांना शनी शिंगणापूरला जाण्याला पॉसिबल होत नाही. आता कमी वेळा प्रत्येक जण बिझी असतो, त्याच्यामुळे प्रत्येकाला जायला काही जमत नाही. तर तुम्ही प्रत्यक्ष शनिदेवाचा म्हणजे प्रति शनी शनी शिंगणापूर इथे तुम्ही उभारलेला आहे, त्याच्यामुळे लोकांना न शनी शिंगणापूर जाताना पण शनिदेवाचं दर्शन करता येतं. आणि काकांनी म्हणजे काका स्वतः मला बोलले का मी काय म्हणजे असं एकदम श्रीमंत वगैरे नाही, मध्यमवर्गीय, तरी पण काकांनी म्हणजे बोलतात ना देवाची कृपा, तर हेलिकॉप्टरमधून पुष्प म्हणजे हेलिकॉप्टरमधून फुलांचा वर्षाव करून परत बाबासाहेब पुरंदरे बरेचसे व्ही व्ही I P सुद्धा काकांनी इकडे आणले होते. आणि दर शनिवारी इकडे लोक येतात. आणि मी तुम्हाला सर्वांना सांगतो नक्की व्हिजिट करा. आल्यानंतर तुम्हाला चहा सुद्धा काकांकडून मोफत मिळेल, आंघोळीसाठी तुम्हाला वस्त्र मिळतात, जसे लुंगी वगैरे आपला जे असतात ना त्या सगळ्या गोष्टी पण काकांकडून मोफत मिळतात.
हो.
आणि काका सेवा सुद्धा करतात. आणि धन्यवाद काका सर्वांची सेवा केल्याबद्दल. असंच तुम्ही सेवा करत राहा आणि असंच तुम्हाला शनिदेव तुम्हाला असेच बळ देव सगळ्यांची सेवा करण्यासाठी.
जय शनेश्वर, जय शनेश्वर.
जय शनिदेवा. मंडळी, इकडे पूर्ण जे काकांनी सांगितलं हेलिकॉप्टर, बाबासाहेब पुरंदरे आले होते, सर्व गोष्टी इकडे लिहिलेल्या सुद्धा आहेत आणि सगळं. आणि आपले काका सुद्धा इकडे आहेत. म्हणजे काही लोकांना वाटत असेल का बाबा हे सर्व आहे का नक्की, तर हे तुम्ही बघू शकता इकडे सगळं कोरीव काम केलेलं आहे, तेही तुम्ही वाचू शकता पॉज करून व्हिडिओ. सो मंडळी, थोडासा रिफ रिफिल करतोय आम्ही गाडीला असं काहीसा.
भाई हस ना थोडासा यार, अरे थोडासा हस ना, अरे हस ना, हसतच नाही तो. बघ वो कैसे हस रहा है, तू हस ना थोडासा. कौन हो गाव के तुम? ए, नाचा. अरे नाचा ना. अरे नाचा. कमरिया कम- ये आला iPhone, iPhone fifteen, iPhone fifteen. So मंडळी आता आम्ही आलो आहोत पनवेलमधील ऑरियन मॉल. जे पनवेलला राहतात त्यांना माहिती असेल ऑरियन मॉल. Because of आम्हाला लागली थोडीशी भूक, सो आता आम्ही थोडासा मॅगडीमध्ये काहीतरी खातो आणि आमचं एक छोटंसं काम आहे पनवेलमध्ये, तो करायला निघतो. सो आता भेटूया आपण डायरेक्ट खातानेच. दीपेश भाऊचा उपवास आहे, श्रावण दीपेश भाऊने व्हेज ऑर्डर केले आणि माझा आता काय उपवास नाही, सो आम्ही नॉनव्हेज. सो आता बघूया काय काय ऑर्डर करूया आपण आणि मग भेटूया खातानेच. आणि मंडळी अशी काहीशी आमची ऑर्डर आलेली आहे. यो दीपेश भाऊचा पनीर आहे, आपला चिकन आणि फ्राईज असं आम्ही आलेलो आहे. आणि दीपेश भाऊ काय अख्खा दिवस ना गाडी बी मोबाईल कोणाला पाठवले बघू, खरंच मम्मीला पाठवले का?
मम्मीला पाठवले, मम्मीला पाठवले. काही हिनाचा नंबर आहे.
अच्छा ताईला, ओके ओके. अरे आईचा लाडका दीपेश. <laughs> सो मंडळी आता भेटूया खाऊन. अरे असा काहीसा मोठा मॅगनेट असा. सो आता भेटूया खाऊनच, चला. सो मंडळी जसं की आमचं काम आता उरकलेलं आहे आणि आता आम्ही आलो छोटी ताईच्या घरी आणि हिने एवढं वडापाव आणला, आम्ही नाश्ता केले आता ब्लॉग मध्ये बघू शकतेस तू.
अजून जाड हो ना तू.
आणि एवढं वडापाव ठेवला आणि काय राक्षस बिक्षस दिसलो का काय मी? हा.
येत कधी येत
आणि मंडळी यांच्याकडे आज काय आहे, नागपंचमीला इकडे पनवेलमध्ये मोदक बनवतात.
खाल्ल्यावर दाखवत होता मोदक.
अरे खाल्या म्हणजे दिसतं ना हे काय. सो यांच्याकडं काय माहिती नारली नारली पौर्णिमा नागपंचमीला मोदक, नागपंचमीला ताई मोदकच बनवतात का तुमच्याकडे?
आमच्याकडे ये ताई सांगेल बा, ताई सांगेल. मोदक चणे ते उकडतात मोदक.
चणे आणि आणि इकडे भाऊजी बसले आणि इकडे दिप्या. आता दिप्या खा, मॅगडी खाऊन आले आम्ही, आमच्या पोटात जागा नाही. आता बघू अजून बोलतो चहा चहा तर नको ठेवू अजून, तर हे सगळं बघू आता, भेटूया आता आपण खाऊनच. मंडळी आता आम्ही आलोय केडी भाऊच्या स्टुडिओला आणि त्याचा काहीतरी चालूच असतं.
गाई येस ब्रो.
काय साहिल, यांना तुम्ही बघितलं असेल, नाही बघितलं नसेल अजून, तो ब्लॉग थोडे आपला पडले अजून.
अरे स्वागत है आपका. नाही.
यांना बघ- या- याला बघितलं असेल, नाही याला पण बघितलं असेल मागच्या एका ब्लॉग मध्ये. अं, मला वाटतं कुठला ब्लॉग होता आपला, तो कुठला ब्लॉग होता, सॅमीच्या हल्दीचा, अं, इथं हल्दींच्या ब्लॉग मध्ये यांना बघितलं असेल.
आ,
काय आता सीन पण होतो, रिओ रिओ डब्बा बिब्बा असं काहीतरी बोलत होतो ह्यो.
हा, आता आता काय आहे माहिती सिच्युएशन, आम्ही या, या ब्लॉगच्या आधी एक ब्लॉग शूट केलाय, तो नंतर येईल, तो पण एकदम रफ्त बसेल.
तो तो नंतर आहे त्याच्या केडीचे अर्ध्याच्या जास्त ब्लॉग केडीवरच आहे तो, त्याच्यामुळे यो दिसेलच तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. सध्या या ब्लॉगमध्ये. आणि याचा स्टुडिओ आता बाकी सगळं तुम्हाला इंट्रो नंतर देतो मी, काय कुठे कसं काय सांगतो थोड्या वेळात. थोडा आता थोडा रिलॅक्स करू दे आल्यासारखं, मग भेटूया आपण. केडीचा दाखवू ना आपण.
चील मारते
मंडळी केडीच्या घरानं अख्खा स्टुडिओ फोटोशूट सगळा होतं आणि मला वाटलं फक्त एवढाच होतं, तर सिंगिंग पण होतं. इकडे तुम्ही रेकॉर्डिंग स्टुडिओ पण आहे, काही खरा नाही वाटतं. अख्खा पेटी पॅक आहे म्हणजे बघू शकता तुम्ही. मला पण गाणी बोलायला लागेल एखाद दुसरा. माझा आवाज
करणार.
कला आमची,
ब्लॉगचा अनसबस्क्राईब करून टाकतील माझा आवाज ऐकल्यावर.
कला आमची टिंगल करत.
<laughs> सो असा सगळा सेटअप आहे मंडळी, हे तुम्ही बघू शकता. आणि केडीच्या बद्दल तुम्हाला दोन तीन गोष्टी सांगायच्या आहेत, पण पुरसतमध्ये अजून आहे आम्ही इकडे दोन तीन घंटे, मग सांगतो. सो मंडळी तुम्हाला एक सांगायचं राहून गेलं इकडे स्टुडिओला. अरे आपण आले आपला अक्षय पाटील यांना तुम्ही ओळखतच असाल बरेचसे गाण्यांचे. आणि एक आत्ताचा लेटेस्ट, आधीचे पण गाणे फेमस आहेत, पण तो कोंबड्याने बांग दिली वगैरे तुम्ही गाणे ऐकलेच असतील तर यांचे, तर यांना मागच्या ब्लॉगमध्ये पण तुम्ही बघितलं असेलच. आणि तुम्हाला सांगायचं राहून गेलं, आपला वसई करीन बाय प्रस्तुत आपला प्रोमो तुम्ही बघितलंच असेल, मला वाटतं ब्लॉग आपला उद्या पडला तर, नाही तर तरी पण बघितलं असेल, कारण अकरा दहा वाजता येणार प्रोमो, तो प्रोमो तुम्ही बघितलाच असेल. आणि पोस्टर नको दाखवायला आता ना, पोस्टर पण रेडी आहे. आणि सर्व आपला असा काहीसा पोस्टर आहे, तुम्ही पोस्टर तर बघितला आता प्रोमो, हा प्रोमो पडेल ना उद्या.
दाखव ना काय आता ते.
सो असाच आहे प्रोजेक्ट. आणि खूप सारं प्रेम द्या आपल्या ब्लॉगची फॅमिली पण द्या, आपली इंस्टाची फॅमिली जेवढे आहे ते सर्वांनी आपलं प्रेम द्या आपल्या गाण्याला. आणि पूर्ण गाण्याचं डायरेक्शनशिप दुसऱ्याने जरी केलं तरी पूर्ण गाणे बसवणं, कुठे काय स्टेप लागला पाहिजे सगळ्या केडी भाऊने केलेलं आहे. त्याच्या मेहनतीला पण फल द्या तुम्ही. आणि याच्या व्यतिरिक्त आता तसं तर यांना तुम्ही ओळखतच असाल, जरी नसेल ओळखत कोणाला गाणी शूट काही काही सॉन्ग शूट किंवा काही पण करायचं असेल तर नक्की कल्पेश दामडे केडी असं त्यांचा इंस्टाग्राम हँडल आउट आहे, त्याला तुम्ही मेसेज डी एम करून टाका. आणि पेमेंट घे, थोडा डिस्काउंट करशील ना रे माझ्या पब्लिकला?
तू तुझ्याकडनं आला तर डिस्काउंट म्हणजे एकावर एक चड्डी फ्री.
रा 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 और क्या ही चाहिए बंधो तुमको, इससे ज्यादा और क्या ही मिलेगा तुमको, इससे ज्यादा. आणि यांचा एक प्रोडक्शन सुद्धा आहे, त्याचे त्यांनी तर हजारच्या वरती गाणी केले असेल ना रे? केडीदा किती गाणी झालं? हजार हजार अकराशे गाणी झाले असतील त्यांनी. हा त्याचे कॅशेटच्या जमान्यापासून आहे.
कॅसेटच्या जमान्यापासून.
आणि ते हे सगळे त्यांची टीम ती जुनीवाली तुम्हाला माहितीच असेल. आणि हे सगळं झालं आणि त्यांचा एक प्रोडक्शन आहे, त्याचे बघा इकडे वा- गाणे लागलेले आहेत, हे गाणे पण तुम्ही ऐकलेच असतील. ह्यो त्याचा प्रोडक्शन आहे केक वर्ल्ड म्हणून. कुठे प्रोडक्शन? हा केक वर्ल्ड म्हणून प्रोडक्शन आहेत त्यांचे, तुम्ही गाणे ऐकले असतील. आणि आता एवढे बोलून आम्ही निरोप घेतो. केडी भाऊ चला, बाय बाय.
चला भेटूया सावकांचा, पोचल्यावर फोन करा.
स्वप्नील दा काही नाही. नक्की नक्की याचं लक्षात द्या.
चल
चला चला साहिल भाऊजा
Yes bro. <laughs> Keep you do team टकम डुम डुम.
चलो बाय बाय.